नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया चटपटीत असं टोमॅटो सार. छान असं दोन टोमॅटो स पासून आपण सार बनवलेलं आहे आणि फार छान चवीचं हे सार झालेलं आहे. चला तर मग वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. इथे मी दोन पिकलेले टोमॅटो घेतलेले आहेत. हे पहा, छान असे कडक टोमॅटो स्वच्छ धुवून घेतलेत मी. त्याचबरोबर चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, चार लसूण पाकळ्या घेतल्यात आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आणि छान असं हिरव्या मिरचीचा आपण आज टोमॅटो सार बनवूया. आणि सारासाठी लागणारं हे पहा, इथं मी दोन चमचे मसूर डाळ भिजवून घेतली. मसूर डाळ आणि त्याच्यामध्ये थोडीशी मूग डाळ घेतलेली आहे मी. हे पहा, एक दीड चमचा मसूर डाळ आणि अर्धा चमचा मूग डाळ अशा प्रकारे आपण ह्या डाळी एक दहा मिनिटासाठी भिजत घातल्या होत्या. एक दहा मिनिट डाळ भिजल्यानंतर आपण हा टोमॅटो सार टोमॅटो जे आहेत हे आपण कुकरला लावून घेऊया. झटपट होणारं हे सार आहे आणि फार छान चवीचं होतं. अगदी गरमागरम भाताबरोबर तुम्ही हे याची चव घेऊ शकता. थोडंसं मीठ घेतलेलं आहे मी आणि आता हे आपण कुकरला लावूया. एका बाजूला आपण भाताचं भांडं लावायचं आहे आणि वरच्या बाजूला हे साराचं भांडं लावायचं आहे टोमॅटोचं. हे पहा, आता झाकण लावूया आणि याच्या ती चार शिट्ट्या काढून घेऊया आपण. चार शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकरचं भांडं आपण काढून घेतलेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल, हे पहा टोमॅटो छान असे शिजले आहेत आपले आणि साल काढून घेऊया टोमॅटोचं आपण. हे पहा, आणि हे जे आता डाळ आणि जे आपण हिरव्या मिरचीचं मसाले घातलेले आहेत हे सगळं आपण मिक्सरला लावून घेऊया. ज्यूसचं भांडं घ्यायचं आपल्याला, जे मिक्सरचं ज्यूसचं भांडं आहे त्याच्यामध्ये हा सगळा संपूर्ण एकसारखा आपल्याला करायचा आहे. हे पहा, छान असं मिक्सरला लावून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनिट मिक्सर एकसारखा फिरवायचा आपल्याला आणि हे सगळं एकदम बारीक करायचं आहे. जे याच्यामध्ये आपण मिरच्या घेतल्या, लसूण घेतलेला आहे, आल्याचे तुकडे घेतलेले आहेत, हे सगळं एकसारखं एकजीव व्हायला पाहिजे. आणि अशा प्रकारे जेव्हा डाळ आपण घालतो टोमॅटोच्या सारला तेव्हा अगदी घट्टसर दाटसर सार आपलं तयार होतं आणि छान चवीचं होतं. काही वेळेला आपण काही ठिकाणी ओल्या खोबऱ्याचा वापर करतात, तर ओल्या खोबऱ्याच्या वापराच्या ऐवजी कधीतरी असं डाळी डाळ घालून तुम्ही टोमॅटो सार करून पहा. आज मी मसूर डाळ आणि मूग डाळ घेतलेली आहे, पण तुम्ही या ठिकाणी कोणत्याही डाळी तुम्हाला आवडतील त्या घेऊ शकता. आणि हे पहा, अशा प्रकारे हे मिक्सचर मिश्रण जे आहे ते एकदम एकसारखं आपल्याला करून घ्यायचं आहे. आता सार आपण फोडणीला टाकूया. इथे एक तीन चमचे मी तूप घेतलेलं आहे आणि तुपावरती हे सार फोडणीला टाकते. खमंग अशी जिऱ्याची आणि लसणाची आपल्याला फोडणी करायची आहे. त्याचबरोबर काही खडे मसाले घेऊया. दोन ते तीन लवंग घेतलेले आहेत, दोन दालचिनीचे तुकडे आणि चार मिरीदाणे घेतले. चार ते पाच आपण कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. आणि हा जो लसूण आहे हा पूर्णपणे ब्राऊन होईपर्यंत आपल्याला या तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी मी तूप घेतलेलं आहे, पण तुम्ही तेलही घेऊ शकता किंवा अगदी बटरमध्ये सुद्धा तुम्ही हे सार फोडणीला टाकू शकता. फार छान चवीचं सार होतं हे. हे पहा, आता खमंग अशी ही फोडणी आपली छान परतून झाली. संपूर्ण घरामध्ये याचा सुगंध सुटलेला आहे. जेव्हा लसूण मी तुपावरती फो परतून घेते. एक अर्धा चमचा आपण बेडगी मिरची पावडर घेऊया, जेणेकरून साराला आपल्या छान कलर येईल. आता आपण जे मिश्रण केलेलं आहे मिक्सरला ते घेऊया. एक अर्धा चमचा हिंग आणि अर्धा चमचा हळद घेऊया. छान अशी चरचरीत फोडणी आपल्याला या साराला करायची आहे आणि तुम्हाला दिसत असेल इतकी छान फोडणी बसलेली आहे. अप्रतिम चवीचं हे सार होतं. अगदी सुरेख भाताबरोबर तर इतकं छान वाफळलेल्या भाताबरोबर याची चव फार छान लागते. आणि हे पहा, अशा प्रकारे थोडंसं एक दोन मिनटासाठी आपल्याला हे करायचं आहे. गॅसवरती, मंद गॅसवरती चमच्याच्या साह्याने ढवळून घेऊया आणि पाणी घालूया. जेवढं तुम्हाला आवश्यक आहे तेवढं पाणी घ्या. पण टोमॅटोचं सार जे आहे हे पातळच असतं, जास्ती घट्टसर सार चवीलाही चांगलं लागत नाही आणि भाताबरोबर वगैरे आपल्याला एवढं घट्टसर भात सार जे आहे ते खाता येत नाही व्यवस्थित. जेवढं सार पातळ असेल तेवढं भाताबरोबर छान लागतं. चवीनुसार मीठ घेऊया. तुम्हाला दिसत असेल काय छान घट्टसर दाटसरपणा आलेला आहे आपल्या साराला. जे आपण दोन चमचे मसूर डाळ घेतली त्याच्यामुळे छान असं घट्ट सार हे घट्ट झालेलं आहे. आता गॅस आपल्याला एकदम मंद ठेवायचा आहे आणि मंद गॅसवरती दोन ते तीन मिनिटासाठी हे सार थोडंसं असं उकळून द्यायचं आहे आपल्याला. हे पहा, आणि सार एक दोन ते तीन मिनिट झाले की याच्यामध्ये आपण चवीनुसार गूळ घालूया. थोडासा गुळाचा खडा, म्हणजे आंबट, तिखट आणि गोड, फार छान साराची आपल्याला ही चवला हे स्वाद लागतो. हे पहा, थोडासा आपण गूळ घेऊया. आता एक दोन ते तीन मिनिट झाले, गॅस एकदम मंद ठेवलेला आहे मी.
हे पहा, बारीक गॅसवरती या साराला उकळी यायची मी वाट पाहते. उकळी आली की आपल्याला गूळ घालायचा आहे. छान चवीचं हे सार होतं. अगदी उन्हाळ्याच्या दिवसात, पावसाळ्याच्या दिवसात किंवा थंडीच्या दिवसात अशा प्रकारे आपण सार करून खाऊ शकतो. भाताबरोबर खा किंवा अगदी सूप म्हणून सुद्धा याचा वापर तुम्ही करू शकता. नाश्त्याला घ्या, नाश्त्यालाही हे सार अगदी तुम्ही सूप म्हणून पिऊ शकता. एक दोन ते तीन चमचे मी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेते. हे पहा, आणि अशा प्रकारे हा सार छान असा उकळून द्यायचा आहे आपल्याला. एक ते सात ते आठ मिनिटासाठी हा सार उकळला की हिर कोथिंबीर घालूया बारीक चिरलेली. इथं शेंगदाण्याचा कूट ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घ्या किंवा मग तुम्ही अगदी ओल्या खोबऱ्याचा सुद्धा किस घेऊ शकता. पण इथं मी डाळींचा वापर केलेला असल्यामुळे सार छान घट्टसर झालेला आहे. दोन टोमॅटोला मी दोन चमचे डाळ घेतलेली आहे. जेवढे टोमॅटो तेवढा एक एक चमचा वाढवत जा तुम्ही. आणि अशा प्रकारे आपलं छान असं टोमॅटोचं चटपटीत सार तयार आहे. भाताबरोबर खा, चपातीबरोबर खा किंवा नुसतंच खा, अगदी सूप म्हणून प्या. तर अशा प्रकारे सार करून पहा. अगदी वेगवेगळ्या डाळींपासून हे सार तुम्ही करू शकता. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह. धन्यवाद मंडळी.